नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो प्रश्न आहे तो काही शेतकऱ्यांनी फोन कॉलद्वारे विचारलेला आहे. तो प्रश्न असा आहे की सर, मोसंबी बागेत गवत खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा वेळेस आंतरमशागत करावी का, रोटावेटर करावा का? तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओतनं डिस्कस करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण आंतरमशागतीचा पर्याय निवडतो बागेमध्ये, तर त्यावेळेस आपण पहिल्यांदा कुठल्या अवजाराचा वापर करतो हे महत्वाचं आहे. अगदी काही शेतकरी मोगड्यासारख्या अवजारांचा वापर करतात. 8 फणं असतात, 9 फणं असतात त्या यंत्राला आणि त्यांनी अगदी खोलवर मशागत केली जाते, जेणेकरून तणांचा बंदोबस्त केला जाईल, गवताचा नायनाट केला जाईल, याच्यासाठी आपण हा पर्याय निवडतो. त्याच्यानंतर काही जण रोटावेटर वापरतात, तर काही जण या पद्धतीनं बागेमध्ये खत भरण्यासाठी अशा प्रकारच्या खोलवर नाल्या पाडतात. तर कशा प्रकारच्या आंतरमशागत करायला पाहिजे किंवा करायला पाहिजे का, हा प्रश्न महत्वाचा आहे. तर जून महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची आंतरमशागत करायला नाही पाहिजे. त्याचं कारण आहे, जून महिन्यामध्ये पावसाळा असतो, बागेमध्ये आर्द्रता जास्त असते, ढगाळ वातावरण असतं, त्याच्यामुळे आर्द्रतेचं प्रमाण हे जास्त असतं आणि अशा वेळेस जर आपण आंतरमशागत केली त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याचा धोका असतो. दुसरी गोष्ट, आपण ज्या ठिकाणी आंतरमशागत करतो त्याच ठिकाणी आपण खतं भरतो. आता बघा, हे लेझरने या ठिकाणी आपण सरी पाडलेली आहे आणि या सरीमध्ये आपल्याला खतं भरायची आहे. बघा, म्हणजे या ठिकाणची मुळं पूर्णतः तुटलेली आहे. हे बघा, या ठिकाणची जी मुळं आहेत ह्या सरीमधली ती पूर्णतः तुटलेली आहे आणि आपण त्या सरीमध्ये खतं भरतोय, म्हणजे मुळं तोडून आपण ती खतं कुणाला देतोय हा महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे खोलवर होणारी जी आंतरमशागत आहे ती चुकीची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तर अगदी मोगड्यासारख्या याचा वापर केलेला आहे, ज्याला 7-8 फणं असतात आणि ते जमिनीमध्ये खोलवर जातं, त्याच्यामुळे जमिनीतल्या ज्या मुळे असतात आतल्या ह्या सगळ्या तोडल्या जातात, इतक्या ठिकाणी तोडल्या जातात आणि त्याच्यानंतर आपण मग खतांचा वापर करतो. या ठिकाणी आपण खतांचा वापर करतो, त्या ठिकाणी मुळेच नाहीये, मुळे आपण तोडलेले आहेत आणि नवीन मूळ जनरेट व्हायला, नवीन मूळ तयार व्हायला कालावधी लागतो. नवीन पांढरी मूळ तयार होण्यासाठी एक सुटेबल कंडिशन लागते, तिथं आर्द्रता नकोय आपल्याला. तर अशा कंडिशन मध्ये आपण शक्यतो आंतरमशागत ही टाळली पाहिजे. त्याच्यानंतर आंतरमशागत जर तुम्ही केले आणि बागेमध्ये पाऊस आला किंवा पाणी दिलं तुम्ही, त्याच्यानंतरचा जो प्रादुर्भाव होत असतो महत्वाचा, तो प्रादुर्भाव या प्रकारे, अशा प्रकारची तुमची जे मुळ्या आहेत जमिनीमध्ये त्यांच्यावर बुरशीचा अटॅक हा वाढतो. अशा प्रकारे ही बुरशी त्या ठिकाणी डेव्हलप होत जाते आणि ही जर बुरशी डेव्हलप झाली तर ज्या कार्यक्षम मुळं आहेत त्या सुद्धा अकार्यक्षम बनतात, त्या सुद्धा निकामी बनतात, अन्न घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे शक्यतो मुळांना इजा होईल अशी खोलवर मशागत तुम्ही करूच नका. अगदी काही शेतकऱ्यांना पर्यायच नसतो, ते शेतकऱ्यांसाठी खूप जास्त जर झालं तर 1 किंवा 2 इंच तुम्ही आंतरमशागत खोलवर करू शकता, त्याच्या खाली आंतरमशागत करू नका. बेस्ट ऑप्शन तुम्हाला जर करायचं ठरला तर तुम्ही मल्चरचा वापर करू शकता. जर तुम्हाला गवताचा बंदोबस्त करायचा असेल तर मार्केटमध्ये आता चांगल्या प्रकारचे मल्चर उपलब्ध आहे आणि जर मल्चर नसेल तर तुम्ही रोटावेटर 1-2 इंच लावू शकता, परंतु शक्यतो टाळता आला तर टाळायचा. त्याच्यानंतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यावर अशा पद्धतीची फळगळ आपल्याला बागेमध्ये बघायला मिळते. हे बघा, आता याच्यामध्ये काय आहे, पूर्णतः तुम्ही मशागत केल्यानंतरचा हा फोटो आहे. मशागत करून झाली, तुमच्या बागेला 1-2 पाणी बसले, पाऊस आला, पाऊस आल्यानंतर जमिनीतली जी मुळं आहेत ती कुजायला लागतात, ती सडायला लागतात, कारण तुम्ही मुळं तोडलेली आहेत आणि त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊन ही मुळं अकार्यक्षम बनतात, खालून अन्न वर गेलं नाही. या ठिकाणी ज्या मुळं कार्य करायला पाहिजे, ज्या कार्यक्षम मुळं आहेत त्या तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही फळगळ या ठिकाणी वाढून जाते. तर शक्यतो आंतरमशागत ही टाळलीच पाहिजे, तुम्ही मल्चरचा वापर करा. आणि हो, ज्या शेतकऱ्यांना, जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना मोसंबी लागवड करायची आहे, अशा शेतकऱ्यांना जर मोसंबीची रोपं हवी असतील खात्रीशीर, तर त्या अशा शेतकऱ्यांसाठी Plantcare आता रोपं सुद्धा उपलब्ध करून देत आहे. Plantcareची स्वतःची नर्सरी आहे, क्वालिटीची रोपं ही तयार करण्यात आलेली आहे. ज्यांना कुणाला रोपांची आवश्यकता असेल, ज्यांना कुणाला नवीन बाग तयार करायची असेल तर त्यांनी या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.